नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहताय AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी रेशीम शेतीविषयी माहिती घेत असतो. नवीन नवीन माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येतच असतो. त्या अनुषंगाने आज आपण चंद्रिका टाकल्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे याविषयी आपण आज माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जाळी टाकताना आपल्याला कधी ही चंद्रिका जाळी जी आहे ही कट केलेला भाग आपल्याला वरती करायचा आहे असा, जेणेकरून आपल्या आळीला ह्या कट केलेला भाग जर आपण खाली केला तो आळीला घुसतो आणि आळीला याच्यापासून इजा होते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जाळी टाकताना कट केलेला भाग वरतून आला पाहिजे. आणि हे बघू शकता मित्रांनो, आता याच्यात काय होतं, हे जे आळ्या आहे आपण जाळ्या आथरल्यानंतर एका ठिकाणी जमा होतात आणि एका ठिकाणी जमा झाल्याच्या नंतर काय होतं, या डबल कोश करतात. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, अशी रिकामी जागा बघून हे जिथं दाट दाट आळ्या आहे ते आपल्याला या रिकाम्या जागेवरती टाकून घ्यायचे आहे. आणि आपल्या जर बॅचमध्ये जर ग्लासरी आलेली असेल त्या आळ्या आपल्याला उचलून काढून घ्यायच्या आहे आपल्या याच्यामधून, जाळ्यामधून, जेणेकरून आपल्या जाळ्या काढल्याच्या नंतर, चंद्रिका काढल्याच्या नंतर या खराब झालेल्या ज्या काळ्या पडलेल्या आळ्या आहे ते इतर कोशाला डागी करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळं जर तुमच्या बॅचमध्ये नक्कीच जर ग्लासरी असेल तर ही उपाययोजना आपल्याला नक्कीच करायची आहे. जाळी टाकताना किमान दोन्ही जाळ्याच्या मध्ये आपल्याला 1 इंचाचं अंतर ठेवायचं आहे, कारण की या दोन्हीच्या जॉईंटवरती आळीनं जर कोश केला किंवा या जाळ्या एकूण एकामध्ये गुंततात आणि आपल्याला काढायच्या वेळेस ह्या त्रास होतो. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, या दोन्ही जाळ्याच्या मध्ये किमान 1 इंच तरी याच्यामध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये लिहा.